नमस्कार. ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरी हे शीर्षक वाचून माझ्या अनेक वाचकांना थोडा धक्का बसला असण्याचा संभव आहे. त्यातून आता जोशी लिहिणार ओपन कॅटेगरीबद्दल म्हणजे तर नक्कीच राजकारण इत्यादी. पण घाबरू नका, मी स्वतःच स्वतःला घालून घेतलेल्या दंडकाप्रमाणे मी शक्यतो राजकारण आणि निगेटिव्ह असा काहीही लघुलेख लिहित नाही. तेव्हा ही ओपन कॅटेगरी आहे बुद्धिबळातील. हुश्य. सध्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड सुरू आहे. आज रात्री ते संपेल आणि भारताच्या दोन्ही संघांना विजेते होण्याची खूप संधी आणि शक्यता आहे. दोन्ही संघ म्हणजे पुरुष आणि महिला असं वाटलं तर ते मात्र म्हटलं तर चूक आणि म्हटलं तर बरोबर आहे. बुद्धिबळ स्पर्धेत हल्ली दोन विभाग असतात. एकाला म्हणतात ओपन आणि दुसरा भाग महिला. याचाच अर्थ ओपन भागात पुरुष आणि स्त्री असे दोन्ही खेळाडू भाग घेऊ शकतात आणि महिला गटात मात्र फक्त महिला. आता बुद्धिबळात वेगळा महिला गट असावा का असा प्रश्न पडणंही साहजिक आहे. या ऑलिम्पियाडमध्ये 180 संघ सामील आहेत, पण ओपन कॅटेगरीमध्ये महिला खेळाडूंचा समावेश असलेला संघ मला तरी माहिती नाही, पण नियमानुसार ते संमत आहे. टेनिस, बास्केटबॉल, क्रिकेट आदी सर्व मैदानी स्पर्धात पुरुष आणि महिला असे दोन वेगवेगळे गट असतात. अगदी ॲथलेटिक्समध्ये सुद्धा सर्व स्पर्धा या दोन वेगवेगळ्या गटात होतात, जे योग्यच आहे. कारण निसर्गतः स्त्री आणि पुरुष या दोहोंची शारीरिक क्षमता ही वेगळी वेगळी असते. त्यामुळे मैदानी खेळात एकत्र स्पर्धा घेतली तर पुरुष विजेते ठरण्याची शक्यता जास्त आहे. बुद्धिबळात मात्र शारीरिक क्षमता म्हटलं तर समतुल्य आहे. अर्थात बुद्धिबळ खेळायचं तर त्यासाठीही शरीर तंदुरुस्त ठेवायला लागतं. विश्वनाथन आनंद स्वतः रोज सकाळी 2 तास व्यायाम करायचा स्वतःला फिट ठेवण्यासाठी, जे महिला खेळाडूही करू शकतात, करतात. तेव्हा मग फक्त एका जागी बसून बुद्धीचा वापर करून खेळायचा खेळ असेल तर त्यात दोन वेगळे गट कशाला, नव्हे का? आणि असाच विचार करून पहिल्या गटाला ओपन कॅटेगरी असं म्हटलं जातं आणि ती खरोखरीच ओपन असते. हंगेरीच्या पोलगार भगिनी या खुल्या गटात खेळणाऱ्या पहिल्या स्त्रिया असाव्यात. टेनिसमध्येही काही स्त्री विरुद्ध पुरुष असे प्रदर्शनीय सामने झाल्याचं स्मरतंय, पण यात बहुधा पुरुषी अहंकार आड येतो. न जाणो चुकून हरलो महिला खेळाडूकडून तर नाचक्की व्हायची असा विचार करतात बहुधा पुरुष खेळाडू. 4 ग्रँड स्लॅम स्पर्धांच्या बक्षीस रकमेतही खूप तफावत असायची पूर्वी. आता हळूहळू चित्र बदलते. या लघुलेखाच्या अखेरीस एक आठवण. अमेय लहान असताना जर वीणा आणि तो असे दोघेच जण लोकल ट्रेनने प्रवास करणार असतील तर अमेय अगदी लहान असेस तो दोघे लेडीज डब्यात जायचे. पण थोडा मोठा झाल्यावर अमेय हट्ट करत असे की आपण जनरल डब्यातून प्रवास करूया. त्यालाही लक्षात आलं होतं की बाकीचे डबे हे कॉमन असतात आणि फक्त काही डबे हे महिलांकरता राखीव आणि आपण तर पुरुष आहोत.
तेव्हा जीवन आनंदाने जगण्यात मात्र रक्षण, आरक्षण अथवा संरक्षण या कसल्याही गोष्टीचा अंतर्भाव नसलेली आपली ओपन कॅटेगरी कधीही चांगली नव्हे का? मिजो असाच एक ओपन दिवस 2024. आजचा बोनस. मागे मी प्रज्ञा रंग असा लघुलेख लिहिला होता, ज्याला बहुरंगी बुद्धिबळ पट असा बोनस होता. आजही बुद्धिबळाचा पट असं चित्र आहे बोनस म्हणून. संकल्पना माझी आणि चित्रकार मैत्रीण, अर्थातच माझी मैत्रीण मीना शहा. मीनाने काही तासात या कल्पनेला मूर्तरूप दिलं. चित्र डिजिटल आर्ट आहे. नमस्कार.